नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरव्हीडी अकॅडमी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना या विषयाचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, एम पी एस सी या सर्वांसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, संविधान सभेमध्ये एकूण किती सदस्य होते? बघा, संविधान सभेमध्ये एकूण किती सदस्य होते? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. संविधान सभेमध्ये बघा एकूण तीनशे एकोणनव्वद एवढे या ठिकाणी सदस्य होते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, घटना समितीचं पहिलं अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले होते? बघा, घटना समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नऊ डिसेंबर सन एकोणीसशे सेहेचाळीस या ठिकाणी घटना समितीचे पहिले अधिवेशन हे झाले होते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, घटना समितीचे कायदेशीर सल्लागार खालीलपैकी कोण होते? बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, घटना समितीचे कायदेशीर सल्लागार खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, बी एन राव. बघा, हे घटना समितीचे कायदेशीर सल्लागार होते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, संविधान सभेचे बघा एकूण किती अधिवेशने झाली होती? बघा, संविधान सभेचे एकूण किती अधिवेशने झाली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी दोन राहील, संविधान सभेचे बघा एकूण बारा अधिवेशनेही झाली होती. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा, हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, कलम चाळीस बघा हे ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारतीय राज्यघटनेचा आत्मा खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, भारतीय राज्यघटनेचा बघा आत्मा असं या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, उद्देश पत्रिका बघा यांना भारतीय राज्यघटनेचा आत्मा या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारतीय राज्यघटनेच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते?
बघा, भारतीय राज्यघटनेच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? त्या तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतीय राज्यघटनेच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा हे भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, समान नागरी कायदा यांच्याशी संबंधित कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, समान नागरी कायदा यांच्याशी संबंधित बघा कलम, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कलम चौवेचाळीस बघा हे समान नागरी कायदा यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कोणता एक शब्द आहे? बघा, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष. बघा वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, भारताचा वित्त आयोग यांच्याशी संबंधित कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, भारताचा वित्त आयोग यांच्याशी संबंधित बघा कलम, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कलम दोनशे ऐंशी बघा हे भारताचा वित्त आयोग यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार इंडिया अर्थात बघा भारत हा राज्यांचा संघ असेल? बघा कलम एक नुसार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूलभूत हक्क ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? मूलभूत हक्क बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा मूलभूत हक्क बघा ही संकल्पना अमेरिकनच्या बघा राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, समानतेचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये सांगितलेला? बघा समानतेचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये सांगितलेला आहे? समानतेचा अधिकार बघा कलम चौदा ते अठरा मध्ये बघा समानतेचा अधिकार हा सांगण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी यांच्या संबंधीचं बघा कलम, तर कलम सोळा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, बघा घटना समितीचे कामकाज एकूण किती दिवस चालले होते? बघा घटना समितीचे बघा एकूण कामकाज खालीलपैकी किती दिवस चालले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. बघा एवढे दिवस घटना समितीचे एकूण कामकाज हे चालले होते.
प्रश्न क्रमांक अठरावा बघा, संविधान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, संविधान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सव्वीस नोव्हेंबर. बघा या दिवशी संविधान दिन असतो. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, नवीन राज्यांची निर्मिती यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, नवीन राज्यांची निर्मिती यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक कलम दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक वीस बघा, कलम बारा ते पस्तीस मध्ये खालीलपैकी कोणते अधिकार देण्यात आलेले आहेत? बघा कलम बारा ते पस्तीस मध्ये खालीलपैकी कोणते अधिकार देण्यात आलेले आहेत? बघा कलम बारा ते पस्तीस मध्ये बघा मूलभूत अधिकार देण्यात आलेले. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम बघा हे राज्यघटनेचा आत्मा आणि हृदय आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कोणते बघा कलम हे राज्यघटनेचा आत्मा आणि हृदय आहे? बघा कलम बत्तीस बघा बघा हे भारतीय राज्यघटनेचा आत्मा आणि हृदय आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भारत हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? बघा भारत बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील धर्मनिरपेक्ष या प्रकारचं या ठिकाणी राष्ट्र आहे. ऑप्शन क्रमांक तेवीस बघा, भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षपद खालीलपैकी कोण भूषवतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारतामध्ये केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षपद हे पंतप्रधान या ठिकाणी हे भूषवत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये खालीलपैकी कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? बघा भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील न्याय बघा या संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेचाळीसवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सन एकोणीसशे शहात्तर बघा या वर्षी बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना खालीलपैकी कधी लागू झाली? बघा भारतीय राज्यघटना खालीलपैकी कधी लागू झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नास पासून बघा भारतीय राज्यघटना लागू झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतीय राज्यघटनेची रचना करणाऱ्या मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना ही खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर सर्वाधिक आधारित आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारतीय राज्यघटना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर सर्वाधिक आधारित आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, ब्रिटनची राज्यघटना या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना खालीलपैकी कोणत्या शब्दांनी सुरू होते? बघा भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना खालीलपैकी कोणत्या शब्दांनी सुरू होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, आम्ही भारताचे लोक. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, संविधान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा संविधान दिन बघा प्रश्न झाला होता आपल्याकडे, तर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी बघा आपल्याकडे संविधान दिन या ठिकाणी हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, भारतीय राज्यघटनेनुसार भारत हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? बघा साम्यवादी, धर्मनिरपेक्ष, राजेशाही आणि व्यक्तिनिष्ठ. बघा भारतीय राज्यघटनेनुसार बघा भारत हे धर्मनिरपेक्ष, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारतीय राज्यघटनेचा खालीलपैकी कोणता भाग हा मूलभूत हक्क यांच्याशी संबंधित आहे? बघा मूलभूत हक्क यांच्या संबंधीचा खालीलपैकी कोणता भाग आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता मूलभूत हक्क, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक मूलभूत हक्क भाग तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारतीय संसद खालीलपैकी कोणत्या दोन सभागृहांनी बनली? बघा भारतीय संसद खालीलपैकी कोणत्या दोन सभागृहांनी बनलेली आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर भारतीय संसद बघा लोकसभा आणि राज्यसभा या दोन सभागृहापासून या ठिकाणी भारतीय संसद ही बनलेली आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारताचे पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण? भारताचे पहिले राष्ट्रपती खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती अनुसूची आहेत? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती अनुसूची आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा एकूण अनुसूची बारा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेची अंतिम रूपरेषा खालीलपैकी कधी स्वीकारण्यात आली होती? बघा भारतीय राज्यघटनेची अंतिम रूपरेषा खालीलपैकी केव्हा स्वीकारण्यात आली होती? बघा सव्वीस नोव्हेंबर सन एकोणीसशे एकोणपन्नासला बघा भारतीय राज्यघटनेची अंतिम रूपरेषा स्वीकारण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, राज्यघटनेनुसार मूलभूत कर्तव्य खालीलपैकी कोणत्या कलमा? भारतीय राज्यघटनेनुसार बघा मूलभूत कर्तव्य म्हणजेच फंडामेंटल ड्युटीज खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये आहेत? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे.
बघा मूलभूत कर्तव्य यांच्या संबंधीचं कलम बघा कलम एकावन्न ए या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे बघा संविधान तयार करण्यासाठी घटना समितीची स्थापना खालीलपैकी कधी करण्यात आली? बघा भारतीय संविधान तयार करण्यासाठी घटना समिती खालीलपैकी केव्हा स्थापन करण्यात आली होती? तर बघा घटना समिती बघा नऊ डिसेंबर सन एकोणीसशे सेहेचाळीसला बघा घटना समिती स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारतीय राज्यघटने म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये राष्ट्रीय आणीबाणी यांच्या संबंधीचं बघा कलम कलम तीनशे बावन्न या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा संविधानिक आणीबाणी खालीलपैकी किती प्रकारे आहे? बघा संविधानिक आणीबाणी खालीलपैकी किती प्रकारे आहे? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये बघा आणीबाणी बघा हे तीन प्रकारे नमूद करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, पंचायत राज व्यवस्थेचा समावेश संविधानामध्ये खालीलपैकी कधी करण्यात आला? बघा पंचायत राज या व्यवस्थेचा समावेश भारतीय संविधानामध्ये खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आला होता? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा पंचायत राज बघा पंचायत राज व्यवस्था बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, त्र्याहत्तरव्या बघा घटना दुरुस्तीने समावेश करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भारताचे संविधान हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं आहे? बघा भारताचे संविधान हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, लवचिक आणि ताठर यांचं मिश्रण ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतीय राज्यघटनेचे एकूण किती भाग आहेत? बघा भारतीय राज्यघटनेचे बघा एकूण भाग खालीलपैकी किती आहेत? बघा बावीस भाग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना एकूण मूलभूत हक्क खालीलपैकी बघा भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना किती मूलभूत हक्क दिलेले आहेत? बघा नागरिकांना एकूण मूलभूत हक्क बघा सहा या ठिकाणी नागरिकांना मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, समानतेचा हक्क खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आला? समानतेचा हक्क बघा समानतेचा हक्क बघा कलम चौदा ते अठरा मध्ये बघा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा बघा, मूलभूत हक्काचं बघा संरक्षण करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज करता येते हे खालीलपैकी कोणत्या कलमानुसार आहे? बघा मूलभूत हक्काचं बघा संरक्षण करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज करता येते तर कलम या ठिकाणी बत्तीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वातंत्र्याचा हक्क खालीलपैकी कोणत्या बघा कोणत्या हक्काच्या अंतर्गत येतो? बघा स्वातंत्र्याचा हक्क हा खालीलपैकी कोणत्या हक्काच्या अंतर्गत येतो? स्वातंत्र्याचा हक्क बघा अभिव्यक्ती स्वातंत्र्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारताची बघा संसदीय प्रणाली खालीलपैकी कोणत्या बघा भारताची बघा संसदीय प्रणाली खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर आधारित आहे? बघा भारताची संसदीय शासन प्रणाली बघा ब्रिटनची बघा राज्यघटना या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संसदेचे अधिवेशन खालीलपैकी बघा संसदेचं अधिवेशन खालीलपैकी कोण बोलावतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, राष्ट्रपती बघा हे संसदेचे अधिवेशन हे बोलवत असतात. प्रश्न क्रमांक सातवा बघा, राज्यघटनेनुसार संघराज्य हा शब्द खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बघा राज्यघटनेनुसार संघराज्य बघा हा शब्द खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वापरलेला आहे? बघा कलम एक मध्ये या ठिकाणी तो वापरलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे राष्ट्रपती हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे प्रमुख असतात? बघा भारताचे राष्ट्रपती हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे प्रमुख असतात? बघा नामधारी प्रमुख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारत एक बघा धर्मनिरपेक्ष समाजवादी लोकशाही प्रजासत्ताक हे शब्द बघा प्रस्तावनेमध्ये खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आले होते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, बेचाळीसव्या बघा घटनादुरुस्तीने बघा हे सर्व शब्द प्रस्तावनेमध्ये बघा समाविष्ट करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना बघा भारतीय राज्यघटना खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या शासन व्यवस्थेवर आधारित आहे? बघा भारतीय राज्यघटना या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बी राहील, लोकशाही बघा या ठिकाणी या प्रकारच्या शासन व्यवस्थेवर आधारित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा खालीलपैकी कोणत्या समितीने तयार केला? बघा भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा खालीलपैकी कोणत्या समितीने तयार केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील, भारतीय राज्यघटनेचा बघा अंतिम मसुदा हा मसुदा समितीने तयार केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संविधान हा शब्द सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वापरला गेला? बघा संविधान बघा हा शब्द सर्वात प्रथम कोणत्या ठिकाणी वापर वाप बघा वापरला गेला? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी बघा अमेरिकेमध्ये या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, राज्यपालांची नियुक्ती खालीलपैकी कोण करतात? राज्यपालांची नियुक्ती खालीलपैकी कोण करतात? बघा राष्ट्रपती बघा हे राज्यपालांची नियुक्ती हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज्याची शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने केली? बघा पंचायत राज्याची शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने केलेली आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील बलवंतराय मेहता. बघा या समितीने पंचायत राज्याची शिफारस त्यांनीही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यघटनेनुसार अनुसूचित जाती आणि जमाती बघा या सर्व कल्याणासाठी खालीलपैकी कोणती संस्था ही काम करते? बघा राज्यघटनेनुसार अनुसूचित जाती आणि जमाती यांच्या कल्याणासाठी खालीलपैकी कोणती संस्था ही काम करते? बघा अनुसूचित जाती आयोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सरकारचा कायदा सन एकोणीसशे पस्तीस वरून भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये घेतलेली आहे? भारत भारत सरकारचा कायदा सन एकोणीसशे पस्तीस वरून भारतीय राज्यघटनेमध्ये कोणती वैशिष्ट्येही घेतलेली आहेत? बघा केंद्रशासित रचना या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता बघा हे मूल्य भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहेत? बघा न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता बघा हे सर्व मूल्य बघा भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये या ठिकाणी नमूद केलेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संविधानामध्ये एकूण किती अनुच्छेद आहेत? बघा भारतीय संविधानामध्ये एकूण किती अनुच्छेद म्हणजेच एकूण किती आर्टिकल आहेत? बघा एकूण आर्टिकल बघा तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा चारशे पासष्ट या ठिकाणी एकूण आर्टिकल्स आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये लोकशाही या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय आहे? बघा भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये बघा लोकशाही या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी काय आहे? बघा लोकशाही या शब्दाचा योग्य अर्थ म्हणजे बघा लोकांनी निवडलेले सरकार यांचा या ठिकाणी योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा न्यायपालिका खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये न्यायपालिका कोणत्या प्रकारची आहे? बघा न्यायपालिका बघा स्वतंत्र या प्रकारची या ठिकाणी न्यायपालिका आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वोच्च न्यायालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा भारतामध्ये बघा सर्वोच्च न्यायालय दिल्ली या ठिकाणी भारतामध्ये सर्वोच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यघटनेमध्ये बघा खालीलपैकी कोणता भाग हा राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वाशी संबंधित आहे? बघा खालीलपैकी कोणता भाग बघा राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वाशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी भाग चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलेले? मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलेले आहेत? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा क बघा सन एकोणीसशे शहात्तर बघा या वर्षी भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती ही लघु घटना म्हणून मानली जाते? बघा लघु घटना म्हणून बघा बेचाळीसवी बघा ही घटना दुरुस्ती लघु घटना म्हणून या ठिकाणी मानली जाते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत बघा हे समाजवादी राष्ट्र आहे हे विधान बघा राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा भारत बघा हे समाजवादी राष्ट्र आहे बघा हे विधान प्रस्तावनेमध्ये या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता हक्क न्यायालयामध्ये बघा अंमलबजावणीसाठी सादर करता येतो? बघा खालीलपैकी कोणता हक्क हा न्यायालयामध्ये अंमलबजावणीसाठी या ठिकाणी सादर करता येतो? बघा मूलभूत बघा हा हक्क न्यायालयामध्ये अंमलबजावणीसाठी या ठिकाणी सादर करता येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भा बघा भारताचा राष्ट्रपती यांचा कार्यकाळ खालीलपैकी किती वर्षांचा असतो? भारताचा राष्ट्रपतींचा कार्यकाळ खालीलपैकी किती वर्षांचा असतो? बघा भारताचा बघा राष्ट्रपतीचा बघा कार्यकाळ हा या ठिकाणी पाच वर्षे असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेचे बघा बघा राज्यसभेचे बघा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा राज्यसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, उपराष्ट्रपती बघा हे राज्यसभेचे या ठिकाणी अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना बघा ही जगामधली सर्वात लांब लिखित राज्यघटना आहे हे विधान खालीलपैकी कशा प्रकारचं आहे? बघा भारतीय राज्यघटना बघा ही जगामधली सर्वात लांब लिखित राज्यघटना आहे बघा हे विधान या ठिकाणी सत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या शासन व्यवस्थेवर आधारित आहे? बघा भारतीय बघा राज्यघटना ही लोकशाही बघा या प्रकारच्या बघा शासन व्यवस्थेवर आधारित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेची रचना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार करण्यात आले? बघा राज्यसभेची रचना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.